ऐका, भावार्थ रामायण अंतर्गत लक्ष्मण शक्तीच्या तिसऱ्या प्रसंगाच्या 100 वया संपलेल्या, आता उर्वरित सेवेला प्रारंभ झालेला आहे. गावकऱ्यांच्या वतीनं चालत आलेलं हे अखंड हरिनाम सप्त्यातील भागवत कथेची सेवा आणि रामायणाची सेवा आणि ज्याची खरी सेवा भय काय त्यांच्या जीवा. इथून पुढच्या विषयामध्ये या ठिकाणी साधूचं लक्षण सांगितलेले आहे. साधू कसे असतात महाराज? साधूच्या अंगाला काम आणि क्रोध, काम ऐसा वैरी, कामाला आणि क्रोधाला जिंकलं त्याचं नाव साधू. जगद्गुरु तुकाराम महाराजांकडे वाईट हेतूने काही गावकऱ्यांनी पट्टी करून एक बाई पाठवली. तुकाराम महाराज म्हणतात, सज्जनानो, जाईव माते तू न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नहो. तुका म्हणे तुझ पाहिजे भरतार, तरी काय नर थोडे झाले. पराविया नारी रखुमाई समान, हे गेले मोठे ठाईचेच. कामाला ज्यांनी जिंकलं त्याचं नाव संत, रागाला ज्यांनी जिंकलं तर त्याचं संत. म्हणून जिनोनिया कामक्रोध दमून इंद्रियाचे द्वंद, ज्याने विषय येतो त्यांचा
झाला नारायण.
ज्याचा विषय नारायण झाला त्याचं लक्षण या ठिकाणी नाथ महाराज सांगतात, ते ऐका.
त्यासी दृश्य द्रष्टा दर्शन, ध्येय ध्याता आणि ध्यान, ज्ञेय ज्ञाता आणि ज्ञान, अवघे चित घन भासता.
सज्जनाचं लक्षण नाथ महाराज सांगतात, त्याचा डोळा राम, कान राम, त्वचा राम, पण सर्व इंद्रियाच्या ठाई सोमेश्वर भरला पाहिजे, म्हणून सर्व इंद्रिय त्याचे राम झाले. अशा पद्धतीने नाथ महाराज.
हे सज्जनाचे लक्षण, लुप्ताचे काविते शन, सांगो त्याचे चिन्ह, सावधान अवधारा.
नाथ महाराज सांगतात, सज्जनाचं लक्षण तुम्हाला सांगितलं, तर चेंगट माणसाचं, लुब्धक माणसाचं लक्षण तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता काय करतात ते लुब्धक माणसं, त्याचं लक्षण आहे का?
द्रव्य लाभ देखे ज्यापासी, सदा ओळखे तयासी, हनुमाते लंगी वचनासी, मने सर्वस्व मी दास तुझा.
ज्याच्याकडून पैशाचा लाभ आहे, ज्याच्याकडून धनाचा लाभ आहे, त्याच्या पुढे पुढे करायचं. आमदार, खासदार, मंत्री महोदय किंवा मोठे मोठे लोक पाहिले की त्याच्यानंतर लोकांना पाहिले की त्यांच्या पुढे पुढे करायचं, हा त्याचा विषय असतो. आणि अशा माणसाच्या घरी एखादा महाराज आला किंवा एखादा साधू जरी आला तरी त्याची दातखिळी बसते, असं नाथ महाराज त्याचं वर्णन थोडक्यात सांगतात.
देखे धनवंत व्यवहार, सौजन्य त्यासी त्या धरे, विरक्त देखून एक सरे, स्वय दातारे बैसवी.
धनवंता लागी अत्यातरे स्तवी जगी, धनवंताला पाहून त्याच्या पुढे पुढे करायचं. आणि एखादा टाळकरी आला असेल, माळकरी आला असेल, एखादा सकाळी उठला आणि म्हणला हरी विठ्ठल म्हणला, दोन टिकोरं घातलं कसं वाटेल? दुसरा आला म्हणला खंडोबाची वारी, म्हणला होय पुढच्या घरी. तिसरा आला अंबाबाईचा जोगो आजच्या दिवस भागवा. नाथ महाराज सांगतात, महाराज अशाच्या घरी वारकरी आला काय, पाहुणा आला काय, टाळकरी आला काय, त्याची इज्जत होत नाही. याला वितेशनी माणूस म्हणतात. त्याचं लक्षण आपल्याला थोडक्यात ऐकायचं आणि पुढे चालायचे.
म्हणे भगवंताची कोण सत्ता, सिद्ध ईश्वर दत्त गासता, सांडून धरली तापसता, आभाग्यता केवडी पा.
नाथ महाराज त्याचं लक्षण सांगतात, अखंड सज्जनाते निंदे ऐशी दुर्जनाची बुद्धी आणि तुका म्हणे विचाची नांगी तैशी दुर्जन सर्वांगी. जगाची निंदा करायचं काम त्याच्या पाठीमागं असतं. लोकांना म्हणाला, हो येडे हो, अरे का या देवानं परमेश्वरानं तुम्हाला मला जन्म दिलाय, खावं प्यावं ल्यावं हे सगळं सोडून माणसं घरं दारं बायका पोरं ढोरं वासरं सगळं सोडून या ठिकाणी सप्त्याला जातात, कीर्तनाला जातात, काय याच्या पदरात पडतंय? कीर्तनाला जातात, भजनाला जातात, रामकृष्णाला जातात, काय याच्या पदरात पडतंय? अशी टिंगल करू लागला. असं नाथ महाराज त्याचं वर्णन थोडक्यात सांगतात.
विदेशनाचा जो नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर संक्षेपाकार सांगेना.
विद्येशनी माणसाचं लक्षण तुम्हाला थोडक्यात सांगितलं तर कामातूर माणसाचं लक्षण आहे का? कामाशी आतुरला संपूर्ण तो न पाहे मान अपमान आणि धरिता स्त्रीचे चरण लज्जा रावण मानेना. ज्या माणसाला काम नावाची वासना प्राप्त झाली महाराज, त्याला जगामध्ये या ठिकाणी काही कळत नाही. त्याचं थोडक्यात सांगतो आहे का?
स्त्री काम ज्याचे चित्ती, माय बहिणी ते ओळखती, स्त्री रूप झाली व्रती, जग देखती स्त्री रूपा.
नाथ महाराज कामिक माणसाचं लक्षण सांगतात, तेवी कामिनीची संगती गळा पडे ननिगे मागुती आणि कामिनी कामे कामासक्ती नेनो किती विटंबिले. महिलांच्या नादामध्ये, बायाच्या नादामध्ये कित्येक माणसं बर्बाद झाली महाराज, हे सांगता येत नाही. पण या ठिकाणी काम लकी या ठिकाणी काम वासना करत असताना या कामाचे नाते असतात, काय काय असतात ते पुढे ऐका.
बापा भावाशी सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प पोटी, इतराची कायसी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
नाथ महाराज सांगतात, एक बहीण आपल्या बापाला किंवा एक मुलगी आपल्या बापाला किंवा भावाला सांगणारी, दादा आमच्या शेजारी एक या ठिकाणी 2 एकरचं या ठिकाणी एक ढेलं निघालंय आणि ती आमच्या मालकाने विकत घेतलंय, 10 लाख रुपये झाले तर 5 लाख रुपये कमी आहेत, तुम्ही आणून द्या. अशी एखादी बहीण आपल्या भावाला किंवा बापाला सांगत असताना ते कामातूर माणसानं पाहिलं आणि ते म्हणू लागलं, होय या दोघांचं काय चाललंय, म्हणून मना होता भाऊ पोटी मुखाला शेवटी तुका म्हणे कुडेन कळे येते रोकडे. मनात असलं ते ध्यानात येते आणि पोटात असलं ते होटात येते. म्हणून कामिक माणसाचं लक्ष नाथ महाराज सांगतात. असे कामिक माणसं कोणतीही स्त्री एखाद्या पुरुषाला बोलत असेल त्याच्या मनात अशा प्रकारे तशी वासना वाईट येत असते, त्याचं नाव कामिक.
हनुमान साधू रत्न अगाध, साधू रत्न अद्वैत बोध, तेनी राक्षसाचे कपट भेदा, साधुत्व शुद्ध नमुआला.
नाथ महाराज साधूचं लक्षण सांगतात महाराज, खेळिया माझी हनुम्या शहाणा न पडे काम व्यसनी रे, आणि कामाचे नाही तेथे क्रोधाची कैचा कैचे तेथे भांडण रे. जगात अनेक संत झाले महाराज, पण हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी आणि यानं जाळी येली लंका धन्य धन्य म्हणे तुका. मारुतराय साधू अनेक झाले, पण या ठिकाणी महाराज साधूमध्ये मारुतराय रत्न आहेत. आता त्याला जे जे दिशे होतं ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, असा अधिकार त्या मारुतराचा असं नाथ महाराज बोलतात.
दिव्याश्रम मनोरम देखोनिया महोत्तम, नमन करिता प्लवंगम अति सप्रेम हरिरंगे.
रंगी रंगी रे श्रीरंगे काय भुललाशी पतंगे. आश्रम पाहिला आनंद झाला, साधू पाहिला आनंद झाला. शास्त्र असं सांगते महाराज, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. म्हणून मारुतराय साधूमध्ये रत्न आहेत. आश्रम पाहिला आनंद झाला आणि मारुतराय काळनेमीच्या आश्रमाच्या जवळ आला असं नाथ महाराजाचं म्हणणं आहे तुला.
येरो स्वकार्याती कुशळ आला देखोनी गोलांगुळा, घातले लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदना.
नाथ महाराज सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. तो आपल्या कामाला हुशार होता आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, आपण त्यानंतर आपल्या कामाकरता येरू स्वका आला देखोनी गोलांगुळ. मारुतराय पाहिल्याला बरोबर या ठिकाणी लोटांगण घातलं बोल आणि काय करू लागला ते ऐका.
बैसो घातले वरासना आणिले चरण क्षाळना जीवना, अर्धपाद्यादि संपादन पूजा विधान मांडिले.
नाथ महाराज सांगतात महाराज, मोले घातले रडाया नाही असुरानी माया, नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही. साधूची सेवा करत असताना बाहेरंगाला सेवा करायला पाय धुवायला पाणी दिलं, बसायला पाट टाकला, लगेच या ठिकाणी घोंगडी आणून दिली आणि या ठिकाणी बसायला पाट ताट आणून दिलं आणि म्हणाले महाराज बऱ्याच लांबून आले, दिवसाचं सोनं झालं म्हणून तुमचं येणं झालं, धन्य आज दीन
संत दर्शनाचा.
भागा गेला शिन गेला अवघा झाला आनंद, आता कुठे धावे मन तुमचे चरण देखल्या. आनंदाच्या भरामध्ये या ठिकाणी काळनेमी सेवा करत असताना आपलं काम साधण्याकरता काय करतं ते ऐका.
नम्र होऊनी अत्यंत चरण चुरावया धावत आणि फळमुळे समस्त कपिसी आतिथ्य मांडिले.
नाथ महाराज सांगतात महाराज, नम्र झाला, नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंता. हा फक्त कामापुरता नम्र नाही महाराज, नम्री आहे. नम्र झाला अत्यंत आणि पाय तुटल्याकरता पाय दाबी दाबी नरडं दाबतंय. या विचारानं काळनेमी या ठिकाणी ढोंगी सेवा करू असं नाथ महाराज सांगतात.
स्वामी अंगीकारावे फळमुळ, प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनले ती बहुळ, स्वेद कल्लोळ सर्वांगे.
नाथ महाराज सांगतात, येत असताना म्हणे, महाराज, बऱ्याच लांबून तुम्ही आले, तुम्हाला टायमाला वाहन भेटलं असेल नसेल आणि पाठरा इसव दारिद्र्याने पिडलेला जशा प्रकारे प्रवासी असतो, प्रवास सर्वामध्ये दुःखाचा असतो. येत असताना तुम्हाला पाणी मिळालं नसेल, चहा मिळालं नसेल, फळमुळं मिळालं नसेल, तरी पण आमच्या घरी सगळ्या प्रकारचं welcome, सर्व तुमची व्यवस्था आहे. आल्याबरोबर गावकऱ्याच्या वतीने स्वागत झालं. अभिनंदन महाराज तुमचं म्हणून या ठिकाणी स्वागत करू लागला.
दिसतोसी जैसा रामदूता, वानर तनु ग्रहीता, कोण कार्य त्वरित तुम्ही येथा येन केले.
मारुतरायाला बोलत असताना म्हणला, तुम्ही रामाचे भक्त दिसता, रामदूत दिसता, तुमच्या मुखामध्ये रामनाम दिसतंय आणि तुम्ही येत असताना महाराज, कोण्या माणूस फिरत असताना कोण्या तरी कामाचं उद्दिष्ट असतं, कोण्या कामाच्या निमित्तानं तुम्ही आलात, ही संपूर्ण माहिती मला द्यावी असा काळनेमीचा विचार मारुतीकडे आहे.
हा म्हणाल तू काय जाणसी, मज भेटी झाली बहुत ऋषीसी, त्याही सांगितले वार्तेसी, ऐक तुझ पासी सांगेना.
तुम्ही म्हणसाल याला कसं कळालं असेल, तुम्ही काय जाणसाल? तर या ठिकाणी महाराज अनेक साधू संतांची जपी तपी दंडी मुंडी भगवे नागवे जलहारी टाळकरी माळकरी वारकरी आमच्याकडे येत असतात. आमच्याकडे प्रवचनाचे कार्यक्रम, रामायणाचे कार्यक्रम, भागवताचे कार्यक्रम, सप्त्याचे कार्यक्रम अखंडित अशा प्रकारे आमचा इना चालू असतो. आमच्या गावामध्ये नेहमी अशा प्रकारे श्रीराम जयराम नामाचा जप असतो. म्हणून या ठिकाणी तुम्ही म्हणसाल की महाराज काय छाटछूट आहे की काय, बऱ्याच लांबून महाराज आमच्या साधू संतांची भेट झाली, तुमची भेट झाली, पण आलो तुमच्या मनामध्ये काय ते आम्हाला कळू द्या, अशी मारुतरायाला विनंती केलेली आहे.
राम लक्ष्मण दोघे बंधू बंधू दोघे वच पितृ वचने निगती वेगे क्रमोनिया महे स्वांगे वना वेगे पयाले.
रामायण सांगत असताना महाराज काळनेमी नावाच्या राक्षसाला रावणानं सांगितली ती सुरस सांगावी रामकथा, जेणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वता करावी. बापू, तू जंगलात गेल्यानंतर मारुताला गमावल्यानंतर जर रामायण सोडून महाभारत सांगशील तर तुझ्या बापानं जेवढ्या आनंदानं तुझं बारसं केलं तेवढ्या आनंदानं तुझं तेरसं करील, गावाला बुंदीचं जेवण देईल आणि झोपणाराची पहिली पंगत घालील. याकरता हुशारीनं मग पहिलं रामायण वाचायला शिक, रामायण सांगायला शिक. आणि रामायण सांगत असताना कुठून रामायण लावून कुठून सांगावं हे न कळता महाराज पहिला त्यांना अरण्यकांडाला सुरुवात केली. राम लक्ष्मण राजा दशरथाचे दोन मुलं बापाच्या आज्ञा करून वनवासाच्या ठिकाणी असं रामायण सांगायला सुरुवात केली आहे.
त्यांचा पुरुषार्थ अद्भुत परिसता तो कपिनाथ, आवडी उठली बहुत अनुचरित परिसा
त्याचा पुरुषार्थ राम म्हणता रामच होजे, पदी बैसोनी पदवी हेजे. रामाचं नाव ऐकलं मारुतरायाला आनंद झाला, कारण मारुतरायाचा विषयच होता महाराज राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रामनामाचं चिंतन मारुतरायाला ऐकलं, आनंद झाला. भाग गेला शीण गेला,
अवघा झाला आनंद. स्वयंवरी बंगल्यार कोण रावणाचे काळे तोंड, लागले भार्गवाचे बळबंड, यश प्रचंड घेतले.
पुन्हा रिवर्स आणून या ठिकाणी बालकांडाला सुरुवात केली. म्हणला प्रभू रामचंद्राने भार्गवी धनुष्याचा नाश केला, हरकोदंडाला या ठिकाणी मोडून टाकलं, रावणाचं काळं तोंड केलं आणि राजा जनकाची जानकी नावाची मुली जिंकण्याचं काम भगवंताने केलं. अशा पद्धतीचे रामायण साम्य बोला.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण, मारुनी राक्षस दारुणाय वाळी जाण मारिला.
सीतेच्या बरोबर भगवान परमात्मा पुन्हा वनवासाच्या ठिकाणी आले आणि वानर या ठिकाणी जंगलामध्ये येत असताना, फिरत असताना महाराज राजा सुग्रीवाची गाठ पडली. सुग्रीव आणि राम एका ठिकाणी आले आणि या ठिकाणी सुग्रीवाने आपलं दुखणं सांगितलं आणि सुग्रीवाने आपलं दुखणं सांगितल्यानंतर वाळीचा काटा काढण्याचं काम रामाने केलं. सुग्रीवाचं राज्य त्याचं त्याला मिळवून दिलं. अशा
राजा सुग्रीवादी झाले.
होय, होय.
वानर सैन्य पेशी केले. ते वानर तनुज देखिले, म्हणून पुसिले उत्तरा.
सच्चिदानंद बाबा, भगवान परमात्म्यांचं वचन आहे, जो मज होय अनन्य शरण मी त्याचे चुकवी जन्म मरण, या लागी शरणागता शरण मी चुकी. या न्यायाप्रमाणे या ठिकाणी सुग्रीवाला राज्य दिलं. 18 पद्म वानर, 56 कोटी 72 कोटी गोळांगून अस्वल बाकडं जनावर पाखरं सगळे प्रभू रामचंद्राने एका ठिकाणी आणले आणि सर्वांना सांगितलं, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, सकळाशी येथे आहे अधिकार, सर्वजण माझ्या पक्षात आणि रामाचं नाव घ्या. सगळ्याला सांगितलं रामनाम घ्या तुम्ही, तसं नका राहू आणि पोथी झोपू नका जाऊ. बापू सगळ्याला काम करायचं बरं का. म्हणून या ठिकाणी सगळे दास्य करी दासाचे उणी न साह्य भक्ताचे, भगवान प्रभू रामचंद्राचे दास झाले असं सांगू लागला बोला.
स्वागत असो गा तुझा, सनात करावे माझा, जरी दे कसी अधिकार ओझ, जीवीची गुज तुझ सांग.
काळनेमी नावाचा झालेला महाराज सांगू लागला, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, welcome air condition तुम्हाला सांगतो महाराज, स्वागत आहे तुमचं, अभिनंदन, धन्यवाद. दिवसाचं सोनं झालं म्हणून तुमचं येणं झालं. धन्य आज दिन संत दर्शनाचा, आज माझ्या जन्माचं सार्थक झालं, भाग गेला.
श्रीरामाची निज कथा आपसमुखे ऐकताय, उल्हास झाला कपिनाथा, देखोनी सादरता वानरे.
रामाची कथा ऐकत असताना मारुतराव आनंद झाला बरं का. जे रामाची कथा ऐकत असताना या ठिकाणी रामकथेचे अक्षर आवडी गाता रामायण श्रीराम सुखाव्यापन वक्त्याचे निरशे जन्म मरण श्रोते संपूर्ण ब्रह्म होती.
हॅलो.
असं रामायण महाराज बोला पुढे.
या ठिकाणी
श्रीराम सांगा, सांगा.
या ठिकाणी हरिभक्तपरायण आदरणीय बालाजी महाराज चिंचाळेकर आणि त्यांच्याबरोबर जे सूचक आहेत हरिभक्तपरायण बनसोडे महाराज पूर्णेकर या वाचक सूचकावर अत्यंत खुश होऊन या ठिकाणी श्री सन्माननीय आदरणीय बालाजी पाटील धानोरकर प्रत्येकी 100-100 रुपयाची भेट दिलेली आहे. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्रीराम असता जनस्थानी रावण कपट रूपे येऊनी शून्याश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिले.
आतापर्यंत आलेल्या काळनेमी नावाच्या झालेल्या महाराजांना सांगितली कथा सांगितली. कथा सकामाशी गोड, निष्कामाचे पूर्वी गोड आणि सदाशिवाशी सुखसुरण गोड या गोड रामकथा. रामकथा गोड आहेत. महाराजांनी सांगितलं खडीसाखर कुट तुपात घोट जिभेनं चाट. कथा गोड आहेत. रामायणाची कथा मारुतीने ऐकली. रामायणाची कथा काळनेमीने सांगितली. काळनेमीला मारुती म्हणे, बापू महाराज आता तुम्ही रिटायरमेंट झालेत, कामातून गेलेत, मथारे झालेत, आता तुम्ही उठा, मी कथा सांगायला बसतो. म्हणून मारुतीने सांगत असताना सांगितलं प्रभू रामचंद्राची कथा. महाराजांना मागं पुढे कथा सांगणे तर राईट कथा सांगत असताना तंतोतंत कथा सांगितली पाहिजे या विचारानं मारुती कथा सांगू लागलेले आहेत.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगासी मार्गी आडवे होता राक्षसासी श्रीरामे त्यासी मारिले.
भगवान प्रभू रामचंद्र वनवासाच्या ठिकाणी आलेले असताना राम, सीता आणि लक्ष्मण दुष्ट रावणाने या ठिकाणी महाराज एका गोसाईचं स्वरूप घेतलं आणि सीतेला म्हणलं, ए माय झोपलीस काय? आलो दान मागायास
थोर करुनियास.
भूक लागली मला जेवगाल. सीतेला वाढला, महाराज भुकेतून आले म्हणून सीता या ठिकाणी अन्न देण्याच्या निमित्तानं फळ देण्याच्या निमित्तानं आली. सीतेला उचलून घेऊन गेला. रावण ज्यावेळा अशोकवनात घेऊन जातो त्याचा माग काढण्याकरता भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मणाने या ठिकाणी मारुतराया त्याचा माग काढत असताना जंगलाला फिरवत असताना श्रीरामाने हे वेगेशी मार्गामध्ये दया तिची न भूताचे पालन जे काही येडेवाकडे वाईट लोक आले त्याचं हनन करण्याचं काम रामाने केलेलं आहे.
वाळीने पिडून सुग्रीवासी हरिले स्त्री आणि राजासी रामे मारुनी त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
तुम्हाला जरी कळालं नसेल, वाळीनं सुग्रीवाला पीडा दिलती, म्हणून रामानं त्याला मारलं. राम उगीच्या उगीच कोणाला मारू शकत नाही. <clears throat> Police उगीच्या उगीच कोणावर गुन्हा दाखल करू शकत नाही. ज्याने गुन्हा दाखल केला, ज्याने वाईट गुन्हा केला, त्याचं या ठिकाणी गुन्ह्यामध्ये दाखल्यामध्ये स्वरूप होत असतं. म्हणून वाळीला या ठिकाणी सुग्रीवाला पीडा दिली, वाळीला मारलं, सुग्रीवाला राज्य देण्याचं काम त्या रामाने केलं.
सुग्रीव राजा महावीर, सकळ वानरांचे भार, झाले श्रीरामाचे किंकर, बद्धोपकार होणे.
सज्जनांनो, माय बापानो, आता या ठिकाणी वाळीनं या ठिकाणी सुग्रीव राजाने आपल्यावर उपकार केला म्हणून भगवान प्रभूचे पाय धरले आणि पाय धरल्यानंतर आपला विचार केला आणि आपलं सर्वस्व सैन्य रामाला अर्पण केलं. ज्या माणसानं आपल्याला चहा पाजला त्याला दूध पाजावं, ज्यानं आपल्याला दूध पाजलं त्याला एक ठिकाणी कॉफी पाजावं. अरे ज्यानं कॉफी पाजली का त्याला काही इंड्रियल पाजावं काय? म्हणून ज्यानं आपल्या उपकार केले त्याची परतफेड केलीच पाहिजे. म्हणून सुग्रीवानं ससैन्यासह रामाला शरण गेला आणि रामाला सहकार्य केलं. उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे, हे सुग्रीवाने काम केलं. बोला.
दोघा पडिले अति सख्खे, समुद्री शिळा बांधिल्या लेख, न लागता निमिष एक, लंका समुख येथे झाले.
मारुतराय सांगता, रामाचं सुग्रीवाचं सख्य पडलं बरं. सख्य पडण्याचं कारण काय? रामाची बायको रावणाने नेली, सुग्रीवाची बायको वाळी नेली, दोघेही मोकळे झाले, जंगलात आले. जंगलात आले ते म्हणा तुझं कसं? अरे म्हणा तुझं जसं तूच माझं तसंच, माझी बायको केली तुझी केली. म्हणजे मग आपण काय करू, युतीचं सरकार तयार करू. दोघांनी युती केली आणि युती करून महाराज या ठिकाणी समुद्रावर पूल बांधला आणि पूल बांधून या ठिकाणी दुष्टांचा निपात करण्याकरता काम केलं. नाथ महाराज सांगता, मित्रत्व पडण्याचं कारण एक असतं महाराज. तंबाखूवाल्याला तंबाखूवाला भेटला की नाही ते म्हणतात हाय का चुना, आणि बिडीवाल्याला बिडीवाला भेटल्या हाय का कट्टा. म्हणजे हजारो लोक सांगतात बिडी पिऊ नका, तंबाखू खाऊ नका. एक जण म्हणाला, ओ महाराज तुम्हाला काय लागले?